Nanded शहरामध्ये अ, मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारीचे प्रमाण वाढले आहे. त्याचं कारण असे की Nanded जिल्ह्यामध्ये बंद असलेले उद्योग पण त्यांनी जागा ताब्यात घेऊन त्याच अ, अनुषंगाने आम्ही राजेश अ, नायगाव विधानसभेचे आमदार राजेश पवार यांची Nanded येथे Texcom textile Marathwada private limited ही एक कंपनी आहे. जवळपास त्या कंपनीला फार मोठं क्षेत्रफळ आहे. ती आज अ, बरेच वर्ष झालं बंद अवस्थेत आहे. तिथे खतासाठी, बियाण्यांसाठी, सिमेंटसाठी भाड्याने देऊन भाडे खात आहेत. आम्ही शासनाकडे अशी मागणी केलो आहोत की तात्काळ त्या कंपनीची जागा हस्तांतरण करून त्यांच्यावर दंडात्मक व फौजदारी कारवाई करून ही जागा छोट्या छोट्या उद्योगांना हस्तांतरण करावी. कारण तिथे जर छोटे मोठे उद्योग आले तर अनेक तरुणांना, हजारो तरुणांना रोजगार मिळेल. त्या हजारो तरुणांचा परिवार आज या रोजगारामधून जिवंत राहील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.